चला, कसं आहे माहिती आहे का? चल, नमस्कार, मी डॉक्टर निलेश पवार आपल्या सगळ्यांचं आपल्या विद्यार्थी वर्गात स्वागत करतो. आता आपण प्रश्नांची उत्तर बघणार आहोत इतिहासाची. इतिहासाबद्दल मला असं वाटतं की परत ते 2-3 वर्षापासून आयोग बऱ्यापैकी प्राचीन आणि मध्ययुगीन, एन्शियंट आणि मिडिवलला विसरलं होतं. पण यावेळेस पुरेपूर त्यांना आठवण करून दिली की येस, आता आम्ही UPSCच्या लेवलला शिफ्ट होतोय. कारण UPSCला सुद्धा बऱ्यापैकी एन्शियंट मिडिवलला बरेच प्रश्न पडतात आणि यावेळेस जे प्रश्न पडलेत ना त्यातले 2 प्रश्न तर खूपच कठीण होते, ज्याची उत्तरं म्हणजे खूपच कठीण होती. मॉडर्न history बद्दल बोलायचं झालं, मध्ययुगीनची उत्तरं येऊन जातील. मॉडर्नमध्ये 2 प्रश्न अशी आहेत की यांची उत्तरं तुम्हाला काढावी लागणार आहेत, की डायरेक्ट भेटणार नाही. ते कसं काय ते मी सांगेलच, थोडक्यामध्येच माहिती द्यायचा प्रयत्न करेल. मॅक्झिमम भर माझा कुठं असेल, उत्तर सांगण्यामध्ये, उत्तर कसं काढता आलं असतं त्याच्यावर असेल. याच्याबद्दल सुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन, त्याच्या मागचं पुढचं यानुसार याच्यात history आहे, याच्यात स्टोरी असणार. या सगळ्या स्टोऱ्या आपण जेव्हा आन्सर केल तेव्हा परत सविस्तर बघूया. आता महत्त्वाचं म्हणजे उत्तर आणि कोणतं उत्तर काढता आलं असतं आणि कोणतं नसतं आलं ते आपण आता बघूया. ओके, आता इथं बघा, सगळ्यात पहिला प्रश्न होता की 1942 रोजी काँग्रेस कमिटीनं कोणता ठराव नाकारला. सगळ्यात पहिले मला सांगा की आता इथं कर्जन कधी होता, म्हणजे 1900च्या आसपास कर्जन होता आणि तारीख कोणती आहे 42. तर लॉजिकली विचार केला तर हे कॅन्सल झालं, माहीत जरी नसतं उत्तर तरी आलं असतं एखाद्या वेळेस. दुसरं, अलीगड योजना, लतीफ योजना. लतीफ आपले जे सय्यद अली का जे होते अलीगड चळवळीचे, तेव्हाची गोष्ट आहे, म्हणजे एराच होत नाही. आणि हे आपल्याला माहिती आहे की क्रिप्स योजना 42 मध्ये आली होती मार्चच्या आसपास, तर त्याच्याने उत्तर आलं असतं तर याचं उत्तर 1 कळतंय. तसं यायलाच पाहिजे होतं, पण नसतं माहीत तरी हे कर्जन अलीगड हे कॉमन गोष्टी आहेत. लतिक तर बऱ्याच मला माहिती असेल, याची डाऊट आहे मला. पुढचा प्रश्न येतो, मवाळांना शांत करण्यासाठी व मुस्लिमांचे समर्थन मिळवण्यासाठी इंग्रज सरकारने इंडियन काउन्सिल ॲक्ट 1909च्या द्वारे कोणत्या सुधारणा केल्या? आता इथं बघा, आपल्या हिंदू मुस्लिम तेढ्याचा जनक मोर्ले मिंटो सुधारणा कायद्याला म्हटलं जातं, कारण याच्या अगोदरच शिमला हे झाली होती, संमेलन झालं होतं आणि त्यामध्येच मुस्लिमांसाठी वेगळी संघटना असावी, काँग्रेसमधून वेगळं न्यावं, यासाठी वेगळे प्रयत्न केला गेलं आणि मुस्लिमांना ब्रिटिश सरकारकडे ओढण्याचा प्रयत्न त्या काळात केला गेला. ती जी होती मोर्ले मिंटो सुधारणा होती. आणि यातले मोर्ले हे कोण होते? तिकडचे भारत मंत्री, आणि मिंटो हे आपले व्हाईसरॉय होते. आणि या दोघांनी मिळून आपल्या त्यांचा द्वेष वाढवला, भेदभावाला खतपाणी दिलं.
सुधारकांना आपले आई-वडील, पत्नी, मुली आणि देशबांधव अशा सर्व निकटवर्तीयांचा विरोध पत्करून जगण्याचा प्रवास करावा लागतो हे सांगणारे वामन माधवराव कोल्हटकर हे समाजसुधारक कुठले होते असा प्रश्न विचारलाय. आता याच्या बाबतीत जर तुम्ही फ्रँकली एवढं यांच्याबद्दल एवढी माहिती आपल्याला अवेलेबल पुस्तकात सापडत नाही. हा कोल्हटकर जर म्हटलं तर आपल्याला अच्युत कोल्हटकर माहिती आहेत, ग्रेट ऑथर, ओके, आणि त्यांचे वडील आहेत आणि त्या अनुषंगाने आपण जर म्हटलं तर कोल्हापूरचे येऊ शकतात. ओके, काही ठिकाणी मला असं सर्च करताना फ्रँकली मला गुगलच करावं लागलं, जालन्याचा रेफरन्स निघाला होता म्हणजे मराठवाड्याचा, पण still I will go with the Kolhapur, तरी मला थोडा ॲम्बिज्युअस वाटतो. ओके, पुढे आता या बाबतीत जर विचार करायला गेलं ना तर असा प्रश्न यावाच अशी अपेक्षा नाही आहे. ओके, फ्रँकली म्हणजे हा मिडिवलचा प्रश्न मध्ययुगीनचा, मध्ये त्यांनी वेगवेगळे पदं विचारली, यावेळेस त्यांनी शिक्षा विचारल्या डायरेक्ट. जसं राज्यसेवेच्या मेन्सला एकदा काळापणाच्या याच्यामध्ये कोणाला किती चापकाच्या शिक्षा झाल्या त्यापेक्षा हा प्रश्न बरा होता, पण असे प्रश्न यावेच अशी अपेक्षा नाही. यातलं एक जरी गोष्ट माहीत असती तरी तुम्हाला उत्तर आलं असतं. जसं की याच्यामधला ताजीर, ताजीरचा अर्थ असा होतो की जो आपला जज आहे त्याला जे योग्य वाटतं त्यानुसार तो शिक्षा देतो. ओके, जसं म्हणताना मग जेव्हा शिक्षा दिली जाते, जर तुम्ही मूवीज बघितलं असेल ताजीरात हिंद, ओके, ताजा कलम त्या शब्दावरूनच आलाय तो. ओके, तर ताजीर त्याच्या म्हणू शकतो, पण असा ऑप्शन इथं आला नाही. पण इथं ताकीद, समज आणि हद्दपार, आणि जर इंग्लिशमध्ये जर तुम्ही बघितलं वॉर्निंग, अबॉलिश अँड बॅनिशमेंट, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षा दिल्यात, म्हणजे तो एक मला बरा वाटतो. बाकी इथं ओळखीचं कोणी वाटत नाही. तर इथं जर मी गुगल करून उत्तर काढले, यातला जो म्हणजे हद्दचा विचार जर केला तर यानुसार जो किस्सास आहे याला I for I म्हणजे टीट फॉर टॅट, म्हणजे जशा तशी शिक्षा हवी असा म्हटलेलं आहे. फ्रँकली हा प्रश्न यावाच अशी अपेक्षा नव्हती. इथं हद्द याचा अर्थ होतो बऱ्यापैकी एक्स्ट्रीम लेवलची शिक्षा त्यामध्ये होते, हातपाय मोडले जातात किंवा त्याला मारल्या जातं, अँप्युटेशन होतं, तर ते म्हणजे 4 येणार. ताजीरचा अर्थ सांगितलं ताकीद, समज व हद्दपार. किस्साचा अर्थ म्हणजे eye for eye, tit for tat म्हणजे जशाला तशी, आणि तशहीरचा अर्थ होतो मानहानी किंवा दंड, धिंड काढणे. फक्त अपेक्षा ही असते अशा प्रश्नांमध्ये की आता पुढच्या वेळेस हा प्रश्न आला तर कठीण प्रश्नामध्ये येणार नाही, हा याचं उत्तर तुम्हाला यायला हवं. CR Das या आता ॲक्च्युअली मी जर गुगल केलं तर यांचे पुस्तक म्हणूनच लिहून येतं, पण यांचे पुस्तक नव्हतं, यांनी जी विविध भाषणं केली होती या भाषणांना एकत्र करून इंडिया फॉर इंडियन्स हे पुस्तक लिहिलं गेलं होतं. ओके, पुढे आता हैदराबाद संस्थान म्हणजे बऱ्यापैकी सगळे संस्थान विलीन झाल्यानंतर जे तीन संस्थान उरले होते त्यांच्या विलीनीकरणावर वेगळे प्रश्न आयोगाने नेहमी विचारले आणि हैदराबाद संस्थान जास्त आयोगाचं खूपच आवडतंय. हैदराबाद संस्थांवर पोलीस ॲक्शन केल्या गेली होती. ओके, मग यामध्ये दोन प्रकारचे दोन फ्रंटवरून आपण लढलो होतो. एक महाराष्ट्रातून तेव्हा मराठवाडा जवळचं म्हणून सोलापूरवरून, तिकडून खालून विजयवाडावरून जैन चौधरी, रुद्र हे नाव आपल्याला माहिती आहे. आणि त्यावेळी जे मेन होते ते होते करियप्पा, आणि जिचं नेतृत्व जे करत होते ते होते गोडार्ड. पण गोडार्ड जेव्हा गेले तर गोडार्ड आल्यानंतर ज्यांचं जे लेफ्टनंट जनरल होते ते होते राजेंद्र सिंग जडेजा. ओके, राजेंद्र सिंग जडेजा होते. हे पुढे करियप्पा नंतर आपले चीफ तेच बनले. करियप्पा यांच्या नंतर इथं लेफ्टनंट जनरल विचारले बरं का, लक्षात सुद्धा. आता खान ए खनान ही पदवी अकबरानं कोणती दिली? अकबराचा नवरत्न दरबार सगळ्यांनाच माहिती आहे, जसं की तानसेन होते त्याच्यामध्ये, बिरबल होते, अबू फजल होते, हे सगळे नवरत्नांमधले होते. त्यातले त्यांचे एक रत्न होते ते होते अब्दुल रहीम. तुम्ही जर अकबराचे मूव्हीज बघितले असतील, जोधा अकबर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये सुरुवातीला अकबर लहान असताना एक व्यक्तीला नेहमी त्याला गाईड करतो, बैरम खान, त्यांचे जे चिरंजीव. आणि पुढे जाऊन अकबरांनी जेव्हा बैरम खान वारले त्यांच्या पत्नीशी विवाह केला, म्हणजे अब्दुल रहीम एक प्रकारचे सावत्र मुलगा पण झाले, स्टेपसन पण झाले. ओके, आणि हे खूप चांगले कुशल एक चांगले पोएट होते, कवी होते हे एक प्रकारचे, आणि सोबत त्यांना सेना नायक सुद्धा होते. सो उत्तर याचं 3 येणार. तुम्हाला सांगितलं ना, डायरेक्ट उत्तर येत नाही, पण आपल्याला सिलेबसमध्ये एवढं माहिती आहे की जे आपले सार्वजनिक सभेचे सार्वजनिक काका गवा जोशी जे होते, हे जेव्हा 1877ला ज्याला बऱ्यापैकी म्हणजे त्यामध्ये जी इंग्लंडची राणी होती तिला कैसरीची पदवी दिली गेली होती लिटनद्वारे, आणि ती पण याबाबतीत खूपच आवाज उचलला गेला होता की अख्खा देश दुष्काळात असताना एवढा पैसा खर्च करणं योग्य आहे का? पण त्या काळात भारतीयांची परिस्थिती लोकांना इंग्रजां सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी घरी तयार केलेल्या खादी कपड्यांमध्ये सार्वजनिक काका या सभेला गेले होते आणि तिथे त्यांनी यांच्या स्वतःच्या काही मागण्या मांडल्या होत्या. असा एक रेफरन्स त्या अनुषंगाने आपल्याला दिसतो. 1870च्या काळात इतक्या नॅशनल लेवलला रानडे आणि चिपळूणकर आणि तेलंग आपल्याला एवढे दिसत नाहीत, आणि त्यामुळं असं वाटतं की त्या काळात ॲक्टिव्ह असणारे गवा जोशी हे त्याचं उत्तर असायला पाहिजे. ओके, नंतर इथं दिवाने अमीरे कोही नावाचे स्वतंत्र खाते हे कोणी केलं? हे दुष्काळ, शेतकरी यांच्या सोयीसाठी जे म्हणजे ज्याने खूप चांगल्या कल्पना आणल्या, ॲक्च्युली ज्या डोक्यात खूप चांगल्या कल्पना होत्या, आयडिया होत्या, ज्याने दिल्लीवरून खाली दौलताबाद म्हणजे देवगिरीला सत्ता आणली, नाणं चेंज केलं. ओके, अशी अजून एक स्कीम आणणारा होता एक मोहम्मद बिन तुघलक. ओके, पण बाकीच्या प्लॅननुसार हा सुद्धा त्याचा प्लॅन फसला. ओके, आपण याच्याबद्दल डिटेलमध्ये बघूया. सध्या माझा मोटो एवढाच आहे की तुमच्यापर्यंत उत्तरं पोहोचवणं. ओके, आता या प्रश्नाबाबतीत मला हा प्रश्न आवडला का माहिती का, की आपल्याला महात्मा फुलेंचं सत्सर पुस्तक माहिती आहे. ओके, आणि त्या सत्सरमुळे हे विवेक सर आणि सत्सार सारखं सारखं वाटतं ना, अनेकांनी याचं उत्तर महात्मा फुले टाकलं असेल, पण नाही. हे पुस्तक जे होतं हे तुकाराम तात्या पडवळ यांनी लिहिलं होतं. यांची स्वतःची प्रिंटिंग प्रेस होती, अनेक अभंग अनेक गोष्टी यांनी प्रिंट पण केल्या होत्या. पण हे जे पुस्तक होतं जातीभेद विवेकसार, हे त्यांना छापण्याबद्दल थोडंसं त्यांच्या मनामध्ये धाकधूक होती. मग पुढे जाऊन हे पब्लिश कोणी केलं? महात्मा फुलेंनी केलं. पण लिहिण्याचं काम द हिंदू या नावाखाली लिहिण्याचं काम तुकाराम तात्या पडवळ यांनी केले. हे थिओसॉफिकल सोसायटी संबंधित होते, सत्यशोधक समाजात पण नंतर आले. ओके, पंचशील तत्व आफ्टर सेकंड वॉर, दुसऱ्या महायुद्धानंतर जगाचं ध्रुवीकरण झालं. दोन भागांमध्ये ते डिवाइड झालं. एकाची लीड होतं अमेरिकन्स आणि दुसऱ्याचं होतं रशियन्स, आणि यांनी म्हणजे तेव्हाचा USSR, आणि यांच्यामध्ये कंटिन्यू कोल्ड वॉर चालू होतं. देशांना ऑप्शन नव्हतं, म्हणजे ऑप्शन असायची इथं जायचं की तिथं जायचं. पण याच वेळी भारत झालं, चायना झालं, युगोस्लाविया झालं, इंडोनेशिया झालं, अशा देशांनी यांच्यापासून अलिप्त राहण्याचा धोरण स्वीकार केलं, ज्याला अलिप्त चळवळ असं आपण म्हणतो. याची सुरुवातीला काही पंचतत्व स्वीकारल्या गेली की जशामध्ये की एकमेकांमध्ये सपोर्ट करायचा, एकमेकांच्या ह्याच्यात डिस्टर्ब करायचं नाही, अशा गोष्टी. तेव्हा भारत आणि चीनी भाई भाई असंही म्हटलं गेलं होतं. आणि त्यासाठी जबाबदार होते दोन व्यक्ती ज्यांनी याचा स्वीकार केला, ते होते पंडित नेहरू आणि चाऊ एन लाय. आणि त्याच्यावर उत्तर आपलं येतं फक्त अ. उत्तर जर माहीत जरी नसतं ना तर कॉमन सेन्सवरून उत्तर आलं असतं. जसं की माओ, आज एक माओइस्ट म्हटलं जातं ना, माओवादी किंवा माओइस्ट हे, किंवा म्हणजे खूप जुने प्लेअर आहेत, हे प्री इंडिपेंडन्स प्लेअर आहेत, किंवा डॉक्टर सन यत सेन ज्यांनी चीनची उभारणा केली, हे सगळे अगोदरचे लोक आहेत. आणि हे आणि त्याच्यामुळं थोडं जर कॉमन history नॉलेज असेल तर उत्तर आलं असतं. आणि इंदिरा गांधी नंतर आल्या, ओके, बाणूंच्या नंतर, तर त्यामुळं माओ माओ उत्तर उरतं, सन यत सेन उरतं, उत्तर फक्त एक अ, क आणि अ उत्तर येणार नाही त्याचं.
विधवा वपन अनाचार याच्याबद्दल मी थोडासा डाऊटफुल आहे. ओके, विष्णुशास्त्री पंडित यांच्या पुस्तकांची जर तुम्ही किती चाळली तर तुम्हाला डायरेक्ट नाव भेटत नाही पूर्ण. मे बी जर 3-4 दिवसात मला जर सापडलं अजून कुठं तुम्ही नक्की सांगेल. पण त्यांनी विधवा पुनर्विवाह उत्तेजक मंडळ काढलं होतं, त्यांनी त्यांच्या केश वपनाला विरोध पण केला होता आणि त्यांच्या जे बऱ्यापैकी दिसतं ते काम. Same thing about Venkatesh Rango Katti यांच्याबद्दलही थोडीफार माहिती उपलब्ध होते, पण जर तुम्ही गॅझेटियरमध्ये बघितलं तर तुम्हाला यांच्याबद्दल स्टोरी कळते की येस, यांना पण या वपनाबद्दल त्यांनी खूप मोठा आवाज उकारला होता आणि त्यामुळे दोघांपैकी एक उत्तर असायला पाहिजे. मला मोर करेक्ट उत्तर वाटतं हे व्यंकटेश रंगो कट्टी. म्हणजे सायन्समधला एक प्रश्न आणि हा एक प्रश्न अँबिग्युअस वाटतो. हा प्रश्न जुन्या स्टेट बोर्डमधला ॲज विचारलाय, तुम्हाला माहीत असायला पाहिजे होता. यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे राजा भोज, गुर्जर आणि प्रतिहार यांचा तो मेन होता. म्हणजे मिडल म्हणजे महाराष्ट्र आणि साऊथ यांच्यामध्ये, ओके, नागपूर साईडच्या पासून खाली, म्हणजे बऱ्यापैकी खूप ग्रेट महाराज म्हटलं जातं याला. इव्हन पुढे जाऊन तुम्हाला प्रश्न पडेल की स्वतः कृष्णदेवराय यांनी आंध्र भोज नाव लावून घेतलं स्वतःला, की मी आंध्रचा भोज आहे, म्हणजे एवढं महत्व याला प्राप्त झालेलं होतं. कोणाला? भोज यांना. आणि हे होते गुर्जरांचे. मग डचं उत्तर 4 आहे, तर हा उडला आणि हा उडला. पुढे येतो अपराजित आणि विजयालय. हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे होते. विजयालय का जास्त माहीत पाहिजे, कारण की आपल्या स्टेट बोर्ड जुन्या 11वी स्टेट बोर्ड करा करा असं आपण म्हणतो, त्यात प्रत्येक घराण्याचे संस्थापक दिलेत, तेवढे ॲटलिस्ट करावे अशी अपेक्षा असते. आणि मी नेहमी सांगतो की अँशियंट मिडिवलसाठी लुसेंटचं पुस्तक नक्कीच करा, त्यात पण दिलं होतं, तेव्हा कठीण प्रश्न होत नाही. आणि अपराजित सॉरी विजयालय हे चोळ राजघराण्याचे संस्थापक होते. म्हणजे कचं उत्तर 3 आहे आणि कचं उत्तर 3 असणारा एकच ऑप्शन हाच, हा उडला तर 2. बाकी अपराजित पल्लव आहे, आदित्य एक हा सुद्धा चोळमधलाच एक राजा होता. भारतातलं ग्रेट शासन तेनालीराम यांच्या नावाने सुद्धा कार्टूनच्या स्वरूपात बरंच फेमस झालंय. जसं वरती अकबराच्या बिरबल, तसं कृष्णदेवरायांचे तेनालीराम असं फेमस आपल्याला दिसतं, ज्ञानाचा भंडार दिसतो. हे तेनालीरामचे होते. हे विजयनगरचे जे कृष्णदेवराय the great राजा, की ज्याच्यामुळे मुघल खूप दिवस खाली आलेच नाही, ओके, सल्तनत खाली आलीच नाही, तर ते म्हणजे विजयनगरचे कृष्णदेवराय. आणि हा सुद्धा जुन्या प्रश्नावर रेफरन्स सापडतो की अमुक्त माल्यदा हा काव्यग्रंथ त्यांनी लिहिला होता. हा तेलुगू भाषेत लिहिला होता, आंध्र म्हटल्यावर. नंतर आंध्रभोज आता सांगितलं, यांनी स्वतः आंध्रभोज, अभिनवभोज अशी नावं लावली होती, म्हणून अ बरोबर आहे. अ बरोबर असल्यामुळे लगेच दोन ऑप्शन उडून जातात.
ब बरोबर आहे, तर ब बरोबर आहे, ब टेन्शनच नव्हतं, सगळ्याकडे कॉमनच होता. पेद्दना हा महान तेलुगू कवी कृष्णदेवराय, हो जसं तिकडं तानसेन होते गायक, तसे इथं हे होते, अबू फजल होते, तशी इथं पेद्दना होते. यांना तेलुगू पोएट्रीमध्ये लिटरेचरमध्ये जनक फिगर मानले जाते, फादर फिगर मानली जाते. कोणाला? पेद्दनाला. दुसरं जे कृष्ण म्हणजे विजयनगरचं घराणं आहे याची सुरुवात संगमांनी केली, पण कृष्णदेवराय संगम नव्हते. ते त्याच्यानंतर तिसरी जी प्लेअर आले, ओके, आर्यवाडूच्या आधीचे, म्हणजे कोण? तुलू. कोण? तुलू याचे ते होते. म्हणून ड चुकीचाच आहे, पण आपण ड बघायची गरज नव्हती, कारण की जर पेद्दना माहीत असेल तर टेन्शनच नव्हतं, कारण अ आणि ब असल्यामुळे दोन लगेच उडून जातात. त्यामुळे इथं तुम्हाला घाबरायची गरज नाही. गडबड कुठं जाणार होती, पेद्दना माहीत असायला पाहिजे होता. <coughs> त्यामुळं हा प्रश्न इथं पेद्दनामुळे थोडा कठीण होऊन जातो. याचे दोन ऑप्शन लगेच उडतात. या पहिलं वाक्य तर माहीत असायला पाहिजे होतं, कारण दिलंय ते आपल्या रेफरन्सेसमध्ये, आपल्या स्टेट बोर्डमध्ये, आणि त्याच्यामुळे तो तुम्हाला माहीत असायला पाहिजे होता, आणि त्यामुळे दोन ऑप्शन लगेच उडतात. गडबड कुठं होते? क मुळे. मग इथं रिस्क घ्यायला काही हरकत नव्हती, पण आता माहीत असायला हवं. परत याच्यासाठी परत सांगतो, मला हा प्रश्न पण थोडा डाऊटफुल का वाटतो, कारण हे जे आहे ना की असं जे होतं हे बऱ्यापैकी जी सुरुवातीला जी आली होती ज्ञानप्रसारक मंडळीच्या आसपास, म्हणजे आपली परमहंस मंडळी जिची लिस्ट लीक झाली आणि त्याच्यामुळं ते सगळे गायब झाले होते, ते समाजसुधारकांसाठी ही होतं माझ्या रेफरन्सनुसार. पण त्यातले जे समाजसुधारक होते त्यांनी पुढं जाऊन जेव्हा ब्राह्मो समाजाचे केशवचंद्र सेन जेव्हा मुंबईला आले होते, जे आचार्य बनले होते, त्यांनी जेव्हा भाषण झालं तर प्रेरित होऊन परत एकत्र येऊन प्रार्थना समाज तयार केली. हे बघा, ब्राह्मो समाज आणि आर्य समाज हे बऱ्यापैकी धार्मिक गटामध्ये जाऊ शकतात, तर हे दोन तर नाहीच आहे. सत्यशोधक समाजाबद्दल असं कधी मला वाचण्यात आलेलं नाहीये, त्यामुळं I will go with Prarthana Samaj. Okay, याचं उत्तर हेच यायला पाहिजे. पण हे परमहंस मंडळीबद्दल जास्त योग्य असतं, पण असेल तर प्रार्थना समाज पण येऊ शकतं. म्हणजे थोडक्यात काय, तर या पेपरमध्ये तुम्हाला एक गोष्ट दिसेल की बऱ्यापैकी जर प्रश्नांचा विचार जर केला, हा प्रश्न अँबिग्युअस आहे, पण तुमच्याकडे उत्तर हाच ऑप्शन होता उत्तर टिक करायला, त्यामुळे बिंदास उत्तर हे यायला पाहिजे होतं. आयोगाने दिलं तर हेच द्यायला पाहिजे, दुसरं देणारच नाही, नाही तर कॅन्सल करेल. हा प्रश्न मी 50-50 वाला होता, मी मान्य करतो. ओके, हा प्रश्न मात्र जुन्या स्टेट बोर्डमधला आहे, जो जो राज्यसेवा करतोय त्याला एवढं माहीत असायलाच पाहिजे. ओके, आणि ते त्याने केलंच पाहिजे. इथं मात्र म्हणेल की ओके, it is tough, कारण हे सगळ्यांनी कुठं ना कुठं विधवा विवाहाबद्दल समर्थन केलंय, हा माहीत असायला पाहिजे. पंचतत्व कॉमन आहे, याच्याबद्दल हा ब्लंडर होता, इथं तुम्हाला फुल बोलण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे इथं कठीण वाटू शकतं.
हा दिलाय लुसेंटमध्ये. हा लॉजिक एक जो ज्याने history थोडीफार वाचली, मॉडर्न history, त्याला हे लॉजिक आलं असतं. ओके, इथं म्हणू शकतो आपण प्रत्येकाला माहीत नसेल, हे माहीत पाहिजे, जयंत चौधरी माहीत पाहिजे, रुद्र माहीत पाहिजे, गोडार्ड माहीत पाहिजे, करिअप्पा माहीत पाहिजे, राजेंद्र सिंग माहीत पाहिजे, ऑपरेशन पोलो माहीत असायला पाहिजे. ही पोलीस ॲक्शन होती. तर पोलो का म्हटलं गेलं? कारण पोलो पोलो ते घोड्यावरून खेळला जातो हॉकी, तो त्याच्यावर त्याचं ग्राउंड तिथं खूप जास्त होती म्हणून. इथं लॉजिकली आलं असतं उत्तर. हा प्रश्न कठीण होता, इथं मी मान्य करेल. 6 हा कठीण होता, हा सोपा होता आणि हाही सोपा होता. म्हणजे 15 पैकी 8 क्वेश्चन तर एकदम आवाक्यातले होते, शुअर होते. 3 प्रश्न लॉजिकने सॉल्व्ह झाली असती, पण 4 प्रश्न अशी होती की जिथं रिस्क घ्यायची की नाही घ्यायची हे तुमच्यावर डिपेंड होतं. ओके, चालेल. फक्त आता ही प्रश्न पुढच्याच कधी आली, कधी मेन्सला पण असणार आहे, राज्यसेवा मेन्सला तुम्हाला लिहिण्यासाठी कामं पडू शकतात, अशी प्रश्न होती ही. कंबाईनचा अभ्यास करत त्यांनाही कामं पडतील. चालेल, इथं आपण थांबूया आणि आता भेटूया आपण जॉग्राफीला. तोपर्यंत हॅप्पी रीडिंग.